सोलापूर विमानसेवा, I T park, Ujani Solapur दुहेरी जलवाहिनी, रस्ते यासह उड्डाणपूल सोडून शहरातील सर्व प्रश्न मार्गी लावले आहेत, अशी माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली.
सोलापूर विमानसेवा, I T park, Ujani Solapur दुहेरी जलवाहिनी, रस्ते यासह उड्डाणपूल सोडून सोलापूर शहरातील सर्व प्रश्न मार्गी लावले आहेत. सहा महिने अवधी लागणारी आठशे ब्याण्णव कोटींची अंतर्गत पाणीपुरवठा योजना मंजुरी प्रक्रिया अवघ्या सहा दिवसात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून पूर्ण केली. या योजनेमुळे शहरातील पाणी प्रश्न सुटणार आहे, अशी माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी महापालिकेत पत्रकार परिषदेत दिली. विविध विकास कामांच्या शुभारंभाप्रसंगी महापालिकेत आले असताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना ही माहिती दिली. यावेळी आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, वीणा पवार, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांच्यासह इतर अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. याप्रसंगी पालकमंत्री गोरे यांनी सोलापूरच्या शहर विकास आणि महापालिकेच्या संदर्भातील विविध विकास कामं तसंच योजनांच्या पूर्ततेचा आढावा मांडला. महापालिकेत एकशे चोपन्न कोटींच्या विविध विकास कामांचा शुभारंभ केला. स्वच्छ सोलापूर हा संकल्प केला होता, त्यासाठी आवश्यक साधनेही महापालिकेला उपलब्ध करून दिली. सोलापुरात स्वच्छतेचं काम वेगानं पुढे जात आहे. राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रमाअंतर्गत एकोणचाळीस कोटींची कामं होत आहेत. महापालिकेच्या शौचालयांची स्थिती बेकार होती, ती कामंही आता मार्गी लागली आहेत. स्वीपर मशीन उपलब्ध केली असल्यानं शहरातील रस्ते स्वच्छ होतील. कर्मचारी हे अंतर्गत रस्ते स्वच्छतेसाठी कामं करतील. स्वीपर मशीनमुळं महापालिकेचे दरमहा आठ लाख रुपये वाचणार आहेत. सोलापूर शहरात तिन्ही आमदार शहर विकासाची भूमिका घेतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सोलापूर शहरावर विशेष प्रेम आहे. जे जे मागितलं ते ते मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. प्रत्येक प्रश्न मार्गी लागला. उड्डाणपुलाचंही काम तडीस नेण्यात येणार आहे. विमानसेवा हा सोलापूरच्या अस्मितेचा विषय होता, तीही सुरू झाली. लवकरच बंगळुरू आणि तिरुपतीची विमानसेवाही चालू होईल, असं पालकमंत्री यांनी स्पष्ट केलं.
दहा कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाचं महापालिकेच्या शौचालयाच्या दुरुस्तीचं काम हे आता चालू आहे. काही ठिकाणी चालू आहे, काही ठिकाणी आपण नव्याने चालू करतो, तो आहे. आणि स्वीपर मशीनचा एक विषय आपल्या दृष्टीने महत्वाचा होता की जे आपण शहरातले सगळे रस्ते आपण मॅन पॉवरनं आपण स्वच्छ करत होतो. आता एक मशीन आपण या ठिकाणी महापालिकेने घेतले की अख्ख्या शहराचे रस्ते आता त्या मशीननं स्वच्छ होतील. आणि आपण त्याच वेळी आपण सगळ्यांनी निर्णय घेतला होता की रस्ते झाडणारा जो स्टाफ आहे तो जर आपला फ्री झाला तर तो आज शहरातल्या अंतर्गत भागामध्ये तो काम करेल आणि तोही भाग आपल्याला स्वच्छ करता येईल. त्या अनुषंगाने आपण ते मशीन खरेदी केलं आणि त्या मशीन खरेदी करत असताना एक आपल्या गोष्ट लक्षात येते की सुरुवातीला वाटलं की मशीनचा खर्च कसं होणार या सगळ्या गोष्टी आपण चिंतेत होतो, परंतु मला सांगताना आनंद होतो की महापालिकेच्या मशीनमुळे महापालिकेचा महिन्याला आठ लाख रुपये वाचणारच आहे. अधिकचा खर्च, काम तर खूप होईल, कर्मचारी फ्री होतील आणि ते वेगळ्या कामाला लागतील तो तर वेगळा विषय, पण आठ लाख रुपये अतिरिक्त त्या महापालिकेचे वाचतील अशा पद्धतीचं काम आता या निमित्तानं होतंय आणि तेही काम आपण आता वेगानं आजपासूनच चालू त्या निमित्तानं होईल. असे अनेक कामं या महापालिकेचे आज या ठिकाणी शुभारंभ त्या कामाचा होतोय. आमच्या शहराचे दोन्ही आमदार असतील त्या सातत्याने या शहराच्या विकासाच्या संदर्भातली भूमिका घेऊन आपापल्या पद्धतीने काम करत असतात, कधी सांघिक काम करत असतात.
सोलापूर शहरातील बेरोजगारीचा प्रश्न मिटवण्यासाठी I T industry आली पाहिजे, त्यासाठी I T पार्कचाही मार्ग आता मोकळा झाला आहे. येणाऱ्या निवडणुकीत जनता भाजपच्या पाठीशी उभं राहील, झोळी भरून आशीर्वाद देईल असा विश्वास पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला. महानगरपालिकेच्या वतीनं एकशे चाळीस विविध सेवा ऑनलाईन उपलब्ध केल्या आहेत. मिळकतींचं सर्वेक्षण करण्यात येत आहे. विविध नागरी आरोग्य केंद्रांमध्ये सुविधा उपलब्ध आहेत. यासह विविध कामांची माहितीही त्यांनी दिली. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी पालकमंत्री आणि पालिका आयुक्त हे एकाच गावचे असल्यानं आयुक्तांवर विशेष प्रेम आहे, तुमची जोडी कायम राहो. पालकमंत्र्यांचं साताऱ्यापेक्षा सोलापूरकडे विशेष लक्ष आहे. सोलापुरातील वृत्तपत्रांमध्ये ज्या ज्या समस्या मांडल्या जातात त्या प्रशासनानं सोडवाव्यात, रोजगार देणारं सोलापूर व्हावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
खात्री आहे देवेंद्र फडणवीस सोलापूर शहरातल्या प्रत्येक नागरिकाला न्याय देण्याचा प्रयत्न करतील. आणि पालकमंत्र्यांचं मला डाऊट आहे की साताऱ्याला लक्ष कमी असेल पण सोलापूरवरती जास्त आहे. म्हणजे आठवड्यातून दोन दिवस तरी किमान सोलापूर शहरासाठी असतात. आणि म्हणून पालकमंत्री महोदयांचंही मनापासून आभार मानले पाहिजे की मतदारसंघ असतो वेगळा आणि इथं पालकत्व घेतलेलं असते, दिलेलं असते, त्याच्यामुळे विशेष लक्ष पालक म्हणून त्यांनी देत आहेत. त्यांचंही मी आपल्या समस्त सोलापूरकरांच्या वतीनं आभार मानतो. आणि उंबाशी साहेबांनी पालकमंत्र्यांनी खूप लक्ष द्यावं असं म्हटलेलं आहे. मला असं वाटतं की म्हणा न म्हणा तुम्ही एकाच गावचे असल्यामुळे ते खूप सोपं झालेलं आहे. आणि बैठका सुद्धा जिल्हा परिषदला कमी पण महापालिकेला जास्त घेतात, कारण विशेष प्रेम आयुक्त साहेबावरती आहे. आणि मला असं वाटतं की तुमची जोडी सतत राहावी अशीच येतं. आमचं सोलापूरचं वैभव जे गतवैभव होतं दोघांनी मिळून हातात हात घालून एक चांगलं निर्माण करावं. सोलापूरमध्ये सकारात्मक भूमिका जी जास्तीत जास्त वाढवून सोलापूरची ती नकारात्मक घंटा बंद करून सकारात्मक भूमिका समस्त सोलापूरकरच्या मनामध्ये बसावी. अनेक पत्रकारांच्या तक्रारी येत असतात आपल्या पेपरच्या माध्यमातून, त्याची जरा विशेष आपण दखल घेत जाऊ. सातत्याने सगळीकडे तक्रारी असतात, तिथं गटार राहिली, तिथं लाईट पडली नाही, तिथं कचरा पडलाय, अतिक्रमण झालं, अनेक समस्या. पत्रकारांची तुमची दुश्मनी नसती, त्यांनी नागरिकाच्या व्यथा त्यांच्या माध्यमातून मांडतात, तर त्याची सुद्धा तुम्ही दखल सर्वांनी घ्यावी.
शहर स्वच्छतेसाठी पालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनीही चांगलं काम केलं. याबद्दल पालिका आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त यांचं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी कौतुक केलं.